की सुनील तटकवे हे विश्वासघातक्य आहे ज्यांनी ज्यांनी त्याला मोठं केलं त्यांना संपवण्याचं काम हे तटकळ करत असतात शेवटच्या दिवसाचा आज आपण इथं असंख्य कार्यकर्ते आहेत आपण तटकरेंच्या विषयी सुद्धा बोललेला आहात एकंदर काय सांगा नाही तटकरांच्या बाबतीमध्ये मी एवढं सांगेन की सुनील तटकवे हे विश्वासघातके आहेत ज्यांनी ज्यांनी त्याला मोठं केलं त्यांनाच संपवण्याचं काम हे तटकळ करत असतात अगदी एखादं लहान संधान द्या झालं तर ज्या अंतोले साहेबांनी या तटकेला मोठा केला त्या अंतुले साहेबांना संपायचं सा पाप या तटक्यांनीच केलं कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट देण्यासाठी मी खूप काही भाजप हल्ला केला मी सभा घेतल्या आणि जवळजवळ वीस दिवस त्यांच्यासाठी मी बाहेर पडलो आणि निवडून आणला त्यांना खेडमध्ये घडाभोती आमच्या लोकांनी कधी आतापर्यंत पटलं आपलं नव्हतं ऐशी आजामता आम्ही त्यांना दिली आणि वडला त्यांनी निवडणुकीला आम्हाला धोका दिला आणि त्यांचे जेवढे चिल्ले पिल्ले आहेत त्या तालुक्यामधले मतदारसंघामधले मनगडचा तालुका त्यांचा दापोलीचा असू देत किंवा बाबाई जाधव असू देत या सगळ्यांनी माझ्या योग्य दादाला पाडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून इथे युती होऊ शकली नाही इथं म्हणून राष्ट्रवादीची युती झाली नाही एक गोष्ट दटकनच्या वतीमध्ये मला आणखी खटकलेली दादा आपल्यातून गेले निघून अतिशय वाईट झालं महाराष्ट्रावरती घरा घातला अचानक काळानं आणि काळ आमच्या दादाने घेऊन गेला पण दादा गेल्यानंतर सुनील तटकरनी जे गलिच्छ राजकारण केलं शरद पवार साहेबांना श देण्यासाठी ते महाराष्ट्राला लाजीवन आहे दादांची स्मशाना मधली वाघ देखील विजली नव्हती शांत झाली नव्हती असं असताना वहिनीना मंत्रालयामध्ये घेऊन त्यांना शपथ घ्यायला लावलं त्याला ला। शपथ घ्यायला का दहा दिवस गेले असत काय झालं असत पण हा माणूस किती चाणाक काय बघा त्यांना असं वाटलं की शरद भाऊसाहेब तबा घेतील आणि म्हणून ज्या वहिनीच कुंकू पुसलं गेलं मंगळसूत्र गेलं तोडलं गेलं त्या वहिनीना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबई आणायचं आपल्या हिंदू मध्ये एक संस्कृती आहे आपल्या घराचा कुटुंबातला माणूस गेला तर किमान दहा दिवस आपण बाहेर पडत नाही आपण सुतक पाळतो पण इथं काही नाही आणि म्हणून तटकळीने ही बाब जी केलेली आहे ती निंदाजनक आहे क्लेशदायक आहे महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आणि सुनील तटकळीला बाप महाराष्ट्र कदापि करणार नाही कदापि करणार नाही विरोधक आरोप करतायत तटकर काय करू शकतात ज्या तटकेला मी लावली मी भांडलो भाजप सोबत मी निवडू आणला माझ्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतो लगेच विधानसभेला तर सुनील तटकर काय करू शकतो सुनील तटके ह्या भास्कर जाधवचा भाव <coughs> आहे असं म्हणेन गेले काही दिवस यांच्याकडे आ... नीतिमत्ता काय नाही